नमस्कार मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये माझा नटखट कान्हा बघू शकता कशा पद्धतीने छान नटलेला आहे आणि छान असे ॲक्टिव्हिटी करतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघूया नटखट कान्हासोबत.
माझ्यासाठी गोविंद लाडू बनवणार.
हो बनवते ना, पण मला मदत कोण करणार बरं?
मी.
तू करणार आहे? चल मग बनवूया गोविंद लाडू. तर मैत्रिणींनो, आज बाळाच्या आवडीचे मी गोविंद लाडू बनवते. तसंही कृष्ण जन्माष्टमी आहे आणि हे सगळं जुळून आलेलं आहे. त्याला पण छान कृष्णासारखा तो तयार झाला होता. तर त्याचं चालू आहे की गोविंद लाडू हवेत बन म्हणून. मग चला, आज पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये बाळ दिसतंय आणि मी सुद्धा पहिल्यांदाच फेस टू फेस तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर बघा, ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग आपली रेसिपी पाहूया.
आय
काय करतोय तू?
मी मी पण मी करते govind ladu बनवते govind ladu.
हो, तुला आवडतात का?
आ खूप.
मग काय केलंय तिथं, काय काय घेतलंय बरं गोविंद लाडू बनवायला? हे काय आहे?
पोहे.
हे काय आहे?
हे आय ते गुळ नारळ
हे खसखस. ते काय आहे बरं?
काजू बदाम नारळ शेंगदाणे.
की ओके. हे काय आहे?
तूप.
तूप आहे आणि ती खसखस आहे. झालं सांगून. चला आता आपण बनवूया लाडू.
आ ओके I पोहे.
हां, तर बघा इथे पोहे, तूप, शेंगदाणे, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे ना, गूळ घेतलेला आहे, खसखस आणि काजू बदामचे काप घेतलेले आहेत.
पोहे.
आता आपण बनवणार आहोत गोविंद लाडू. तर चला तयार करूया. तर इथे मी एक कढई छान अशी तापवून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे, दोन तीन चमचे, कारण आपल्याला इथे पोहे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी असे छान दोन तीन चमचे तूप, साजूक तूप टाकलेलं आहे आणि तूप छान गरम झालं की त्यामध्ये दोन कप इतके पोहे घ्यायचे आहेत आणि ते भाजून घ्यायला टाकायचे आहेत कढईमध्ये. बघा दोन कप पोहे मी घेऊन असे छान तुपावरती भाजून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. मस्त खमंग कुरकुरीत होतात पोहे भाजल्यानंतर. तर बघा इथे मस्त असे हे पोहे मी भाजतीये.
अतिशय छान आणि पौष्टिक असे हे लाडू आहेत, त्यासाठी ही रेसिपी जरूर शेवटपर्यंत पहा. पोहे छान कुरकुरीत असे होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत, ते एका साईडला काढले ताटामध्ये, ते थंड होतील बाकीचे जिन्नस भाजेपर्यंत. आता बघा इथे मी परत दोन चमचे तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचा किस, ज्या वाटीने पोहे घेतले होते त्याचा निम्मा खोबऱ्याचा किस मी इथे घातलेला आहे. आणि इथे दोन चमचे तीळ आहेत जे मी मगाशी दाखवायचे विसरले होते, तर इथे दोन चमचे इतकं तीळ घेतलेले आहेत, सफेद तीळ, आणि हे सुद्धा छान असे ते भाजून घ्यायचे आहेत. बघा मस्त असं हे भाजून झालेलं आहे, ते सुद्धा साईडला काढलं. आता परत आपल्याला इथे काजू बदाम छान असे पुन्हा तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. बघा याचे तुकडे करून भाजले तरी चालेल किंवा असेच भाजले तरी चालतील, मिक्सरला बारीकच होणार आहेत. शेंगदाणे मी नेहमी भाजून ठेवते महिन्याचे एकदमच भरल्या की सामान, पण इथे मी थोडेसे गरम करते आणखी थोडेसे तुपामध्ये, जेणेकरून ते पटकन बारीक होतील. तर बघा छान सगळं परतून घेतलं. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि कढई गरम आहे, तर त्यामध्येच हे जे खसखस आहे ती गरम करून घेतलेली आहे. बघू शकता इथे मी सगळे जिन्नस असे भाजून एका साईडला काढून घेतले आहेत. आता ते थंड झालेले आहेत, तर ते आता मिक्सरच्या भांड्यामधून छान असे बारीक करून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आता इथे मी पोहे बारीक करून घेते. बघू शकता इथं आता त्याचा रिशांकचा हात दिसतोय मधून मधून, तर तो खरंच मला हेल्प करत होता. तर बघा सगळं छान बारीक केलेलं आहे आणि आता हा मिक्स करतोय सगळं. चला मग आता मस्त गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे पाक वगैरे काहीच बनवायचं नाही, अगदी साधी सोप्या पद्धतीने हे लाडू बनतात. तर इथे मी दोन तीन चमचे तूप टाकलेलं आहे आणि एक कप किसलेला गूळ टाकलेला आहे. गूळ असा छान फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे, वितळवून घ्यायचा आहे. इथे छान गूळ वितळलेला आहे, त्यामध्ये मी वेलची पूड आणि थोडीशी जायफळ पूड टाकलेली आहे. बघू शकता इथे असा छान गूळ वितळलेला आहे. आता बघा इथे त्यामध्ये जे बारीक केलेलं सारण होतं किंवा बारीक केलेली जी पूड आहे तर ती सगळी ह्यामध्ये टाकायची आहे. गुळामध्ये हळूहळू टाकून असे छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं एकजीव झालं, एकसारखं मिक्स झालं की हाताला सहन होईल असं असतं गरम, तेव्हाच त्याचे पटकन लाडू वळून घ्यायचे आहेत. जर ते थंड झालं तर थोडं कोरडं होऊ शकतं सारण, पण ठीक आहे, कोरडं जरी झालं तर थोडंसं वरून तूप घाला आणि हाताने वळून घ्या. बघू शकता एका हातामध्ये अशा पद्धतीने छान लाडू वळलेले आहेत. इथे मी छोटा लाडू बनवला आहे, कारण आपण लहान मुलांना देत असतो तेव्हा ते मोठा घेतला नाही संपला तर तो तसाच पडून जातो किंवा ते खात नाहीत पूर्ण. तर त्याच्याऐवजी छोटे छोटे बनवा जेणेकरून लहान मुलं आवडीने खातील. दोन्ही हातामध्ये घेऊन सारण मस्त असे पटपट लाडू मी बनवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता मस्त असे गोविंद लाडू किंवा सुदामाचे लाडू तयार झालेले आहेत. खूप छान हेल्दी अशी रेसिपी आहे, पौष्टिक आहेत, लहान मुलांसाठी खायला बनवून ठेवा. दुपारच्या वेळेत किंवा डब्यामध्ये एखादा लाडू रोज देत जा. आणि बघूया आता पुढे रिशांक काय म्हणतोय.
त्यांनी govind ladu बनवला. आमच्या चॅनल कला सबस्क्राईब करा.
Thank you. एक खाऊन बघ बरं. हा उचल.
मम्मा.
आवडला? अरे वा, खाऊन टाका.
त्यामध्ये लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
तर मग आजची रेसिपी कशी वाटली आणि आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिला प्रयत्न होता.
लाईक करा. तुम्ही पण बनवून करा. छान बनवला काही खाऊ.
Thank you बाळा.
काही.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. सगळ्यांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.